हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास प्रदोष व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आज सामान्य शैवांसाठी प्रदोष व्रत आहे. आज शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष शुक्ल पक्ष. मित्रांनो, शके एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन हेमंत ऋतू, प्रदोष व्रताचे ठळक तेरा नियम लक्षात आपण घ्यायचे आहेत मित्रांनो. यापैकी पहिला नियम असा आहे की आजच्या सूर्योदयापासून प्रदोष काळीची मुख्य पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करायचा आहे. दुसरा नियम, उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका. तिसरा नियम, आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून पाचवा वा सहावा अर्थात पाच अक्षरी किंवा सहा अक्षरी वा शिव गायत्री शिवमंत्र जप माळेविना दिवसभर पुटपुटत राहायचं आहे मित्रांनो. जर आपला तो गुरुमंत्र असेल, दीक्षा गुरुमंत्र देहधारी, तर मग मात्र आपल्याला मानसिक पद्धतीने, मानसिक रूपाने हा मंत्र जप करावा लागेल, गुरुमंत्र. चौथा नियम असा आहे मित्रांनो, काम, क्रोध व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी टाळायचे. पाचवा नियम मित्रांनो, सायंकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा मंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या मातृभाषेत करा मित्रांनो. सहावा नियम मित्रांनो, किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राण प्रतिष्ठित शिवलिंग असेल तसेच शास्त्रमान्य वास्तू वा देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच आपण करावी. सातवा नियम मित्रांनो, ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करावा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्ष व दक्षिणा इत्यादी द्यावे. यात आपण पंचम लिंगायत असाल तर जंगम देवतेला आपल्याला हे दानधर्म करायचे हे लक्षात घ्या. आठवा नियम मित्रांनो, गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्या. नववा नियम, यानंतर उपवास आपल्याला सोडायचा आहे घरी येऊन मित्रांनो. दहावा नियम, संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा मित्रांनो. अकरावा नियम मित्रांनो, शिवपाठ करा, शिवस्तुती वाचा, शिवमहिमा स्तोत्र पठन करा, लिंगाष्टक घेऊ शकता.
जेवढे आपले शिवासंबंधी साहित्य आहे ते सर्व आपण या ठिकाणी घेऊ शकता मित्रांनो. बारावा नियम, यानंतर थोडी शिव ध्यान धारणा करावी. शिवलिंगावर आपण लक्ष केंद्रित करावे आणि ध्यान करावे. हे पंचम लिंगायतामध्ये आपल्या इष्टलिंगावर डाव्या हाताच्या तळहातावर इष्टलिंग घेऊन त्यावर शिवध्यान करण्याची पद्धत आहे मित्रांनो. तर ती जे पूजेच्या वेळेमध्ये आपण फार थोडी करतो, एक दोन मिनिटाची किंवा खूप झालं तर पाच मिनिटाची. तर या दिवशी आपण जर हे व्रत करत असाल तर या व्रताच्या पूजेमध्ये आपल्याला ही वेळ जास्त वाढवायची आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. तेरावा आणि शेवटचा नियम असा आहे मित्रांनो, अशा प्रकारे आपण निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रदोष व्रतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभम हो. हरिओम शिवशंभो महादेव.